जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव तालुक्यात आज सायंकाळी दोन मोठे आवाज झाल्याने नागरिकांमध्ये भूकंप सदृश धक्के जाणवल्याची अफवा पसरली. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. यावेळी स्थानिक प्रशासनाने जिल्हा प्रशासनाला घटनेची संपूर्ण माहिती दिली. तसेच जिल्हाधिकाऱ्यांनी घटनेची संपूर्ण माहिती घेऊन नाशिक येथील मेरी या संस्थेमध्ये संपर्क साधला व त्यांना घटनेची संपूर्ण माहिती दिली. मेरी या संस्थेकडून असे कुठल्याही प्रकारचे भूकंप सदृश धक्के नसल्याचा खुलासा करण्यात आला. पण नागरिकांमध्ये यावेळी प्रश्न निर्माण झाला आहे की हे धक्के कसले आहे, याचे स्थानिक प्रशासनाने चौकशी करून शंकेचे निराकरण करावे.
आज संध्याकाळी 5-5:30 वाजेला जो आवाज झालेला आहे, त्याविषयी तुमचं मत काय?
आज सायंकाळी 5-5:30 वाजेला मी माझ्या दुकानात गणराज फुलभांडार येथे काम करत असताना अचानकपणे दोन वेळा मोठ्याने आवाज झाला. भूकंप सदृश्य धक्का जाणवला आम्हाला. माझ्या दुकानाचे पत्रे देखील थोडेसे आवाज केला त्यांनी. आम्ही दुकानाच्या बाहेर जाऊन बघितलं असता अशी परिस्थिती एकूण आढळली की जणू हा भूकंपाचे धक्के होते की काय. तरी माझी प्रशासनाला एवढीच विनंती असेल की याचा योग्य तो तपास करून चाळीसगावातील तमाम तालुक्यातील जनतेचे प्रशासनाने शंकेचे निराकरण करावे, एवढी विनंती.
सर, चाळीसगावसह ग्रामीण भागामध्ये भूकंपाचे धक्के जाणवल्याचं.
चाळीसगाव शहर आणि त्याचे जवळचे जो ग्रामीण भाग आहे, जवळपास 5 वाजून 15 मिनिटांनी काही एक आवाज आला होता आणि काही म्हणजे लोकांचे असा तक्रार पण आहे की काही व्हायब्रेशन्स पण त्याला फील झालं. या संदर्भामध्ये आपण जो मेरी नावाची जो संस्थान आहे आणि जो सेस्मिक ॲक्टिव्हिटी या रिजनमध्ये मॉनिटर करतात, त्याला पण विचारला, ते कुठलीही सेस्मिक ॲक्टिव्हिटी नाही. ऑनलाईन जो काही विभिन्न राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय जो सेस्मिक ॲक्टिव्हिटी मॉनिटरिंग वेबसाईट्स आहेत, त्याला पण तपासलं, त्याच्यामध्ये पण कुठलीही माहिती त्याच्याबद्दल उपलब्ध नाही. ATC जो एअर ट्रॅफिक कंट्रोलर आहे, त्याला विचारलं आपण सॉनिक बूम या कुठले एअर मुवमेंट्स आहेत, त्याच्या पण कुठलेही हे नाही. स्थानिक प्रशासनाने ज्या ठिकाणी उपलब्ध असलेले मोठे इंडस्ट्रीज वगैरेला पण विचारलं, त्याच्या संदर्भात पण कुठलीही माहिती या कुठलेही नुकसानची आत्तापर्यंत माहिती उपलब्ध नाही. माझी सर्व लोकांना ही विनंती आहे की आपण कुठल्याही प्रकारे घाबरू नका या कुठल्याही प्रकारच्या अफवाच्या बली पडू नका, ही माझी सर्वांना विनंती.